फ्रेंड्स, तुम्ही पण त्यातलेच आहात का की ज्यांना लहानपणी दूध आणि बिस्किट ह्याचा नाश्ता केल्याशिवाय पोट भरल्यासारखंच वाटायचं नाही? तर चला आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आज असं काही craft बनवूया की ज्याने तुमच्या ह्या बालपणीच्या आठवणी जाग्या होतील. तर त्यासाठी आपण एअर ड्राय क्ले घेणार आहोत. तर सर्वात पहिले मी ब्राऊन कलरचा क्ले हाताने छानपैकी मळून घेतला आहे आणि त्याचा एक मोठासा बॉल बनवला आहे. पण तो बॉल आहे की नाही तो आपल्याला थोडा वेळ बाहेर तसाच सुकत ठेवायचा आहे, जेणेकरून त्या क्लेचा वरचा लेयर हा सुकेल. तसाच हा क्लेचा बॉल मी थोडा वेळ सुकवून घेतलेला आहे आणि आता मी हाताच्या मदतीने अशा पद्धतीने त्याला प्रेस करत त्याला बिस्किटचा शेप देत आहे. तर तुम्ही बघू शकता की वरचा जो लेयर आहे तो सुकल्यामुळे त्याला कशा पद्धतीने क्रॅक्स जात आहेत, जेणेकरून त्याला एक कुकीजचं छान लुक येईल. तर अशा पद्धतीने आपला जो कुकीजचा बेस आहे ना हा बनून तयार झालेला आहे. हा जो क्ले मी इथे वापरला आहे तो एअर ड्राय क्ले आहे. हा इझिली तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये अवेलेबल होईल. हा क्ले वापरायला अतिशय सोपा आणि स्वस्तही आहे. हा जो क्ले आहे हा सुकल्यावर फर्म होतो, पण हा लाईट वेट असतो, त्यामुळे ह्याने बनवलेले आर्टिकल्स हे खूप हलके होतात. फक्त हा क्ले वापरताना आपण लक्ष द्यायचं की आपण आपल्या हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हा क्ले आहे ना तो आपल्या हाताला चिकटत नाही. अशा प्रकारे आपला जो कुकीज आहे ना तो रेडी झालेला आहे. आपण इथे एक आयपिन घ्यायची आहे आणि ती आयपिन ह्या बिस्किटच्या वरच्या एरियामध्ये अशा पद्धतीने इन्सर्ट करायची आहे. आता आपण इथे ब्राऊन आणि ब्लॅक कलरचा जो क्ले आहे तो छानपैकी मिक्स करून घेऊया, जेणेकरून इथे आपल्याला एक डार्क ब्राऊन कलरचा क्ले मिळेल. हा जो क्ले आहे तो आपल्याला चोको चिप्ससाठी वापरायचा आहे. तर इथे आपण ह्या क्लेचे छोटे छोटे तुकडे कट करायचे आहेत आणि अशा पद्धतीने हे जे बिस्किट आहे त्याच्यावर चिकटवायचे आहेत. तुमचा क्ले जर ओला असेल तर त्याला चिकटवण्यासाठी कुठल्याही ग्लूची गरज नाही, पण हा तुमचा जर क्ले हा जर सुकला असेल तर त्यासाठी थोडासा ग्लूचा वापर तुम्ही करू शकता. जिथे जिथे तुम्हाला हे क्लेचे पार्टिकल्स चिकटवायचे आहेत तिथे तुम्ही ग्लू अप्लाय करू शकता. तर ह्यासाठी तुम्ही फेविकॉलचाही वापर करू शकता. इथे आपण रँडमली क्लेचे छोटे किंवा मोठ्या आकाराचे तुकडे बनवून हे बिस्किटच्या वर आपण चिकटवणार आहोत, जेणेकरून हे कुकीजमधले चोको चिप्स असतात ना त्या पद्धतीने हे दिसतील.
आता आपण कुकीजवर थोडेसे डिटेल्स ॲड करणार आहोत. तर यासाठी मी इथे सॉफ्ट पेस्टलचा वापर करणार आहे. हे जे सॉफ्ट पेस्टल असतात हे या प्रकारे दिसतात. तर हे जे सॉफ्ट पेस्टल असतात की नाही हे खडूसारखे असतात, तर त्यांची पावडर करून आपण ह्याचा वापर इथे करू शकतो. इथे मी ऑकर येल्लो, ब्राऊन आणि डार्क ब्राऊन कलरच्या तीन शेड्सची पावडर घेतलेली आहे. आता ती मी फ्लॅट ब्रशच्या मदतीने डायरेक्ट कुकीजवर अप्लाय करत आहे. इथे आपण कुकीच्या एंडिंगला ज्या शेड्स आहेत त्या थोड्याशा डार्कर वापरणार आहोत आणि मिडलमध्ये आपण इथे ऑकर येलोची शेड वापरलेली आहे. कुकीज ज्या पद्धतीने एजेसला थोडंसं खरपूस भाजलेलं असतं त्या पद्धतीने आपण इथे डार्क शेडचा वापर इथे तो जो खरपूसवाला इफेक्ट आहे तो दाखवण्यासाठी आपण इथे डार्क शेडचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने आपलं हे कुकी बनवून रेडी झालेलं आहे. तर आता आपण नेक्स्ट गोष्ट बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक ग्लासची बॉटल घेतली आहे. ही जी ग्लासची बॉटल आहे ही तुम्हाला craft शॉपमध्येही इझिली अवेलेबल होऊन जाईल. तर ह्याच्यामध्ये आपण पाणी भरून घेतलेलं आहे आणि जो दुधाचा कलर आहे त्यासाठी आपण इथे पोस्टर कलरचा वापर करणार आहोत. तर इथे आपण पोस्टर कलरचे दोन तीन ड्रॉप या पाण्यामध्ये ॲड करणार आहोत आणि ब्रशच्या मदतीने आपण हा जो कलर आहे हा पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही दुधाची बॉटल बनून तयार आहे. तर आता ह्याच्यावरती जे झाकण आहे त्याला आपण सुईच्या मदतीने एक होल करणार आहोत आणि त्यातून आपण एक बारीक तार त्यातून पास करणार आहोत. अशा प्रकारे आपण ही जी तार आहे ही या झाकणातून पास करून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूची जी तार आहे ती आपण अशा प्रकारे ट्विस्ट करून वरच्या साईडला घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण हे जे झाकण आहे हे या बॉटलवर लावून घ्यायचे आहे आणि तो जो तारेचा तुकडा आहे तो आपण वरच्या साईडला अशा प्रकारे आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. आता वरती तर आपल्याकडे इथे कॉर्क नाही आहे, तर त्यासाठी आपण इथे डार्क क्ले जो बनवला होता तशाच पद्धतीने क्ले बनवून घ्यायचा आहे आणि आपण त्याला एका साईडने पॉइंटेड शेप द्यायचा आहे. हा शेप देताना त्याची एक साईड जी आहे ही आपल्याला फ्लॅट ठेवायची आहे.
इथे आपण हा जो क्लेचा तुकडा बनवलेला आहे तो आपण ह्या तारेतून पास करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं हे जे कॉर्क आहे हे रेडी झालेलं आहे. आता आपण इथे एक सिल्वर कलरची जंप रिंग घ्यायची आहे आणि ती या तारेतून पास करून घ्यायची आहे. आणि आता आपण ही जी वायर आहे तिला जंप रिंग भोवती अशा पद्धतीने फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून ती जी जंप रिंग आहे ती ह्या तारेमध्ये फिक्स होईल. आणि याची जी एक्सेस तार आहे की नाही ही आपण कटरच्या हेल्पने कट करायची आहे. इथे आपण Keychainची रिंग घेतली आहे, त्याला आपण इथे जे कुकीज बनवले ते आपण अटॅच करणार आहोत. तर इथे आपण एक जंप रिंग घेतोय आणि त्या जंप रिंगच्या मदतीने Keychainच्या वरच्या साईडला जी रिंग आहे तिथे आपण हे कुकीज अटॅच करत आहोत. आणि आता आपण जी दुधाची आपण बॉटल बनवलेली आहे त्याच्यावरती जी जंप रिंग आहे ती ओपन करून ह्या चेनच्या एंडिंगला अटॅच करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं हे Keychain बनवून रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक अँड शेअर करा. आणि अशा पद्धतीचे art and craft related video जर तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या कला बाय संजना या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे Keychain कसं वाटलं. लवकरच भेटू अशा एका craftच्या व्हिडिओमध्ये. Thank you.